मंदिर भव्य बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे ही घोषणा 90च्या दशकापासून किंबहुना 500 वर्षांपासून हिंदू समाज देत होता. अयोध्येमध्ये भव्य श्रीराम मंदिर बनवायचा हा चंग हिंदू समाजाने बांधला होता. त्यासाठी 500 वर्षांचा लढा दिला, दीर्घ न्यायालयीन लढा दिला आणि आज आपण बघू शकतो अयोध्येमध्ये भव्य श्रीराम मंदिराची निर्मिती होते आहे. आणि आपण आत्ता उभे आहोत अयोध्येतल्या भव्य श्रीराम मंदिराच्या ठिकाणी. आपण उभे आहोत, जे जन्मभूमी, राम जन्मभूमी आपण ज्याला म्हणतो तिथे आपण उभे आहोत. या बाजूने मंदिराचा प्रवेशद्वार असणार आहे, मंदिर पूर्वाभिमुख असणार आहे आणि हा सगळा परिसर आहे 70 एकरचा हा परिसर आहे. आणि आत्ता इथे मंदिर जिथे आपण बघत आहोत ही आहे नेमकी राम जन्मभूमी. ज्या श्रीराम जन्मभूमीसाठी हिंदू समाजाने 500 वर्षांचा लढा दिला ते हे ठिकाण आहे. हे तीन तळमजला, पहिला मजला आणि दुसरा मजला अशी मंदिराची शैली असणार आहे. आणि आदी शंकराचार्यांची जी संकल्पना होती मंदिर पंचायतन, त्या शैलीमध्ये हे मंदिर उभारलं जात आहे. तळमजल्यावर गर्भगृह आहे आणि इथे असणार आहे श्रीराम ललाची मुख्य मूर्ती, बालकराम आपण ज्याला म्हणतो. बालकराम किंवा श्रीराम लला म्हणजे एक 5 ते 6 वर्षाचा बालकाची प्रतिमा इथे स्थापित होणार आहे. त्याच्यानंतर पहिल्या मजल्यावर असेल श्रीराम दरबार. भगवान श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमंत आणि श्रीरामांचे बंधू भरत आणि शत्रुघ्न हे दुसऱ्या मजल्यावर विराजमान असणार आहेत. या सगळ्या 70 एकराच्या परिसरामध्ये 7 विशेष मंदिरं असणार आहे. पहिलं मंदिर असेल ऋषी वसिष्ठांचं, दुसरं विश्वामित्रांचं, त्याच्यानंतर श्रीरामांना वनवास झाल्यानंतर गंगा पार करण्यासाठी ज्या निषाद राजाने मदत केली होती त्याचं एक मंदिर असेल. त्याच्यानंतर श्रीरामचंद्रांना आपली उष्टी बोरं जिने प्रेमाने खाऊ घातली त्या शबरीचं एक मंदिर असेल. आणि सगळ्यात शेवटी श्रीरामांच्या पदस्पर्शाने जिचा उद्धार झाला असं आपण म्हणतो त्या अहिल्याचं एक मंदिर इथे असणार आहे. आणि या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे हे आत्मनिर्भर मंदिर असणार आहे. 70 एकर परिसरामध्ये दरवर्षी किमान लाखो भाविक इथे येणार, दर महिन्याला हजारो भाविक इथे येणार. त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था देखील इथेच केली गेलेली आहे. त्याच्यानंतर सांडपाण्याची व्यवस्था इथेच केली गेलेली आहे. विजेची व्यवस्था स्वतंत्र केली गेली आहे. एकूणच ayodhya महानगरपालिकेवर किंवा ayodhya शहराच्या संसाधनांवर या मंदिराचा शून्य प्रभाव पडेल. एका अर्थाने एक स्वतंत्र इकोसिस्टीम, एक स्वतंत्र व्यवस्था इथे विकसित होते आहे.
आणि या 70 एकराच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वनराई जपली जाणार आहे, हिरवळ जपली जाणार आहे. सुमारे 600 झाडं इथे आहेत अशी माहिती ट्रस्टचे महासचिव चंपतराय यांनी दिलेली आहे. एकूणच आत्मनिर्भर भारताचं आत्मनिर्भर मंदिर आणि श्रीराम मंदिर हे खऱ्या अर्थाने राष्ट्रमंदिर ठरणार आहे.